आणि आपण सगळे हा लढा एक दिलाने, एकजुटीने आणि एक विचाराने लढूया एवढं.
सैनिक फेडरेशन आहे, अ, शिवराज्य ब्रिगेड आहे, शिवराज्य पक्ष आहे, या सर्व लोकांचा तुम्हाला पूर्ण पाठिंबा असणार आहे आणि तुमच्या लढ्यामध्ये आम्ही सामील असणार आहोत. आणि बीएमसीचं खाजगीकरण हे कधीच होऊ द्यायचं नाहीये, नाहीतर या मुंबईचा सत्यानाश होईल, हे सगळ्यांना माहिती आहे. आणि आणि शिवाजी मंदिर सुद्धा आपल्या पाठीशी खंबीरपणे उभं आहे, हे मी सांगू इच्छितो. धन्यवाद. जय हिंद.
धन्यवाद अ, सावंत साहेब. आता आपल्या समोर आपल्याला पाठिंबा देतील इंजिनियर असोसिएशनचे अ, अ, रमेश भुतेकर साहेब आपल्या समोर आपल्याला पाठिंबा देतील.
मला फक्त पाठिंबा द्यायला सांगितलं. आज आमचे काशीद साहेब असते ना, तर तुम्हाला सांगितलं असतं. ते नेहमी म्हणायचे, महापालिकेच्या अभियंत्यांनी घाबरायचं काम नाही, तुमच्या जर केसाला जर धक्का लागला तर हा महापालिकेचा सव्वा लाख कामगार तुमच्या पाठीशी उभा राहण्याचं काम होईल. पण मी मित्रांनो तुम्हाला या शिवाजी मंदिरच्या पवित्र सभागृहातून, मंदिरातून तुम्हाला शब्द देतो, म्युनिसिपल कामगाराच्या कुठल्याही, भले ती खाजगीकरणाची असो, पगाराची असो, भत्त्याची असो, ओव्हरटाईमची असो, कुठलाही प्रश्न जर आला, निर्माण झाला तर हा मुंबई महापालिकेचा पाच हजारी अभियंता तुमच्या खांद्याला खांदा लावून रस्ता पुसवतो. कारण एकोणीसशे शहाऐंशी साली आम्ही जेव्हा तुमच्या बरोबर आलो, ते मुळातच ही जी लढाई आहे रस्त्यावरची ती करण्यासाठी आलो होतो. आणि ती लढाई शिकवली तुम्ही, तुम्ही शिकवली. तुम्ही मुंबईच्या कान्या प्रत्येक खात्यात आलेला. तर माझी तुम्हाला विनंती आहे, खाजगीकरण काय फक्त झाडू खात्यात नाही आहे, पाणी खात्यात आहे, गटर खात्यात आहे, चालू आहे, कित्येक वर्ष चालू आहे.
हॉस्पिटलमध्ये शिरकाव केलाय आणि अजून बरंच काही. पण मी तुम्हाला जबाबदारीने एक सांगतोय, बरे करा, त्याच्यात जे समाधान मिळतं ना मित्रांनो, ते खरंच काही और असतं. आपले नेते होते, महान नेते होऊन गेले. दुर्दैवाने आज आपल्याकडे चेहरा नाहीये, राजकीय चेहरा नाहीये. त्यामुळे तुमच्या जमेल का? त्यामुळे जाऊन खात्या खात्यामध्ये सगळ्यांना सांगा, कारकून असेल, इंजिनियर असेल, कुठे डॉक्टर असेल, त्याला सांगा, अरे बाबा तुझी पगाराची स्लिप आहे ना ती आमच्यामुळे आहे. कामगार लढला, कामगार एक एक रुपयासाठी लढला म्हणून त्या हेड ऑफिसला जातात ना, वरून खिडकीतनं बघतात ना, त्यांना पण सांगा, देतात आलेत का, तर त्यांना पण सांगा की हा कामगार लढत होता आणि म्हणून आमच्या नेत्याने जे स्वप्न पाहिलं होतं की माझ्या कामगाराचा पगार पंचवीस हजार झाला ना, त्या उगाच असं हवेत नाही फेकलं ना. त्यामुळं ही जी लढाई आहे खाजगीकरणाची वामनराव, फक्त गटार खात्यातली नाहीये, ही लढाई संपूर्ण महानगरपालिकेच्या कामगार कर्मचारी अभियंत्यांची आहे, हे लक्षात ठेवा. फक्त आपण असं सीमित राहून विचार करून चालणार नाही, व्यापक विचार करा, मोठा विचार करा, सगळे एकत्र या. आनंद आहे, आज सगळेजण आलेले आहेत आणि काळाची गरज आहे, कारण सरकार मजबूत आहे, ते तिघं एकत्र आलेले आहेत, विपक्ष लुळा पडलाय. त्यामुळे आपल्याला सगळ्यांना हे एक आल्याशिवाय, कारण हे कुणाचं ऐकत नाही, हे जे I am safe आहेत ना, हे कुणाचं ऐकत नाही. त्यांनी मुंबई महानगरपालिका विकून टाकली. मी तुम्हाला जबाबदारीने सांगतो, लिहून ठेवा, स्टॅम्प पेपरवर लिहून ठेवा, दोन हजार डिसेंबर सव्वीस नंतर तुम्हाला पगार मिळतो की नाही मला याची खात्री नाहीये मित्रांनो. मी तुम्हाला सांगतो, त्या लातूर, अकोला वगैरे त्या महापालिका आहेत ना, तीन तीन चार चार महिने पगाराची वाट बघतात, पाचव्या महिन्यात एकदम पगार कुठला तरी मिळतो. तशी अवस्था मुंबईची होऊ नये याच्यासाठी तुम्ही आम्ही दक्ष राहिलं पाहिजे. बीएसटीची काय हालत आहे, प्रशांतराव बसलेले, बीएसटी फार विकून टाकली. बावन्न ब्याण्णव हजाराच्या आपल्या ठेवी होत्या, त्या आज अठ्ठ्याहत्तर हजार आलेल्या आहेत. मी परवा एका कार्यक्रमात बोललो तेव्हा एक उपायुक्त माझ्या त्या कार्यक्रमामध्ये होते आणि ते परवा मला कमिशनरच्या तिकडे येताना बोलले, त्याने मला बोलवलं, त्याने तुम्ही ते परवा त्यांना विचारलं आज तर ती मुंबईकरांची जी जबाबदारी आहे, मुंबईकरांचा एक आवाज म्हणून आपण तुमच्या माध्यमातून हे काम करूया. आणि मला इथं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी सर्वांचे आयोजकांचे आभार मानतो. आभार मानायची प्रथा, कारण मी खरंच तुमच्या घरातलाच एक आहे. एका वडिलांना तीन मुलं असतात ना, त्यापैकी आम्ही बराच छोटा मुलगा असू. आमच्या कृषीला जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भुतेकर साहेब. आता आपल्या समोर नर्सेस युनियनच्या त्रिशिलाताई कांबळे सरचिटणीस आपल्यासमोर बोलतील, पाठिंबा देतील.
सगळी रयत आपण आहोत. सुद्धा संघर्ष केलेल्या एका युनियनचे आपण भाग आहोत. आधी त्या माझ्या वक्त्यांनी सांगितलं की एक लाख पेक्षा एक लाख पन्नास हजार, एक लाख चाळीस हजार कामगार कर्मचारी असलेल्या संघटनेचं इतक्या वर्षाचं अस्तित्व, संघटना म्हणजे महानगरपालिकेचं अस्तित्व आता दोन भागात विभागलं गेलेलं आहे. हा काय चमत्कार एका दिवसात झालेला नाही की दरड सारखं काम कोणाला कामात काही फरक आहे का असं नाही. हे फक्त घनकचरा व्यवस्थापन आणि काही ठराविक ठिकाणी आहे तर असंही नाही. मुंबई महानगरपालिकेत मोठ्या प्रमाणात सर्वच ठिकाणी खाजगीकरण, कंत्राटीकरण होऊ घातलेलं आहे आणि होतही आहे. आता त्याला आपण एका अशा पातळीवर आलो की आज आपल्याला म्हणायला लागतंय की कंत्राटी आणि कायम कामगारांनी एकजुटीने लढायला पाहिजे. हो, लढायलाच पाहिजे. आणि ही वेळ आपल्याला कोणी आणली आणि का आली हेही राजकारण मोठं आहे. आणि ह्या राजकारणाचं जेव्हा आपण थोडीफार समजून घेऊ तेव्हाच आपल्या लढाईला, कामगारांच्या लढाईला एक वजन येईल आणि ती आपण लढाई लढू शकू. हे वजन कसं येणार आणि हे समजून घ्यायचं म्हणजे काय की कंत्राटीकरण, खाजगीकरणात फायदा, कमी पैशात काम करून घेणं, अगदी कमीत कमी पैशात, किमान वेतन पण नाही, अशा आपण ह्याच्यात आपल्याकडून काम करून शोषण केलं जातंय. ह्याला काय एकटा कमिशनर जबाबदार आहे, ह्याला काय कोणी जबाबदार आहे, पण मरून मरून मरताय. वीस वर्षात एकावन्न हजार पेक्षा जास्त लोक रेल्वेतून मेलेले आहेत मुंबईतल्या लोकांमध्ये. ते काय असं आहे का? कारण रेल्वेची जी काय अवस्था, व्यवस्था आणि अवस्था दोन्ही आपण बघतो. एसी ट्रेन वाढवल्या आहेत, एसी ट्रेनने जा आणि साध्या लोकल ट्रेनने कोण जातं? आपण त्याची चर्चा पण करतो, पण चर्चा करताना लाडकी बहीण योजना ही पण एक त्यातली. फुकटात लोकांना काही नको आहे, पण तुम्ही फुकटात द्यायचा देखावा करता आणि आम्हाला बेरोजगारीकडे नेताय. आम्हाला किमान वेतन आयोग पाहिजे, आम्हाला कायम काम द्या. आणि ही मागणी घेऊन जेव्हा आपण सरकारकडे जाऊ आणि कामगार म्हणून जाऊ तेव्हा आपण अर्धी लढाई जिंकू. आणि त्यासाठी एकजूट असणं हे गरजेचं आहे. कोण कुठल्या पक्षाचा, कोण कुठल्या संघटनेचा, त्याच्यापेक्षा महत्वाचं आहे की कामगारांनी स्वतःच राजकीय करून करण करून घेतलं पाहिजे आणि त्याप्रमाणे जर आपण लढाई लढायला लागलो तर आपण निश्चितच यशस्वी होऊ. आणि तेव्हाच आपल्याला कळेल की कोण आपल्या बाजूचा आहे आणि कोण आपल्या विरोधात आहे. आज आपल्याला विरोधक आणि आपल्या बाजूचे कोण हेच कळत नाही. त्याच्यासाठी खूप फंडे राजकीय नेते वापरतात. जातीमध्ये भेदभाव, जातीय विद्वेष पसरवतात, धार्मिक विद्वेष पसरवतात आणि आपल्याला आपल्या हक्कासाठी हक्काच्या पासून लांब ठेवतात. आणि हेच राजकारण आपल्याला जेव्हा समजणार तेव्हा आपण यशस्वी होणार. ही एकजूट खूप महत्वाची आणि तुम्ही केली. पण मुंबई महानगरपालिकेत नर्सेस पण तुमच्या बरोबर असणार आहे, कारण जेव्हा जेव्हा संप झाले मुंबई नगर महानगरपालिकेत तेव्हा परिचारिकांनी पहिल्यांदा बंद केलेलं आहे हॉस्पिटल, त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी.
युनियन सोडण्याचे निर्णय घेतलेले आहे आणि ते असं सांगतात की कुठलीही संघटना आमच्यासाठी काही करत नाही आणि म्हणून कामगारामध्ये नर्वसपणा आणून या ठिकाणी कामगार संघटना नाकारण्याचं काम जे कर्मचारी करतात त्यांच्या सहित त्या बांधवांना मला सांगायचं आहे, तुम्ही सगळ्यांनी पाहिलेलं आहे युनियन काही करते किंवा करत नाही. या ठिकाणी प्रशासनासमोर भांडत असताना कामगार, कर्मचारी, अधिकारी, अभियंता.
शाहू महाराज, हिंदू हृदय सम्राट श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करतो. तसेच शिवसेना कार्याध्यक्ष माननीय महाराष्ट्राचे राज्याचे माजी मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे, आमच्या युवासेनेचे युवासेना प्रमुख आदित्य साहेब यांना मानाचा मुजरा. तसेच आज व्यासपीठ व्यासपीठावर सर्व मान्यवर आहेत त्यांना देखील मी नतमस्तक होतोय, आपल्याला देखील नतमस्तक होत आहे. बांधवांनो, वेळ कमी आहे आणि अतिशय महत्त्वाचा दिवस आहे, कारण या मुंबई महानगरपालिकेमध्ये आता सुरू झालेलं आहे हुकुमशाही सुरू झालेली आहे. हुकुमशाही युनियनला जुमानाचं नाही आहे आणि ठेकेदारी कशा पद्धतीने येण्यासाठी महापालिकेचा पगार घेतात, म्हणजे असतील ते अधिकारी राज्य सरकारचे असतील महापालिकेचे असतील, ठेकेदारी कसे येईल त्यासाठी प्रयत्न करायचा, ठेकेदारीला प्रमाण परवण कसं करायचं.
त्यांनी खऱ्या अर्थानं मुंबई महानगरपालिकेच्या कामगाराला आर्थिकदृष्ट्या सुदृढ केलं आणि दहा बारा हजार कामगारांचा जे पगार होता तो जवळजवळ पंचवीस हजाराच्या पुढे घेऊन गेले. हे त्यांचं फार मोठं कर्तृत्व आहे, लक्षात घ्या. आणि शरदरावांचंही तेही कर्तृत्व आहे, कारण आमच्या शेवटच्या याच्यामध्ये सहा वेतन आयोगाच्या आयोगामध्ये शरदराव नव्हते, पण तरी त्यांचं सिंहाचं योगदान त्याच्यामध्ये होतं. हे आवर्जून सगळ्यांना सांगणं अत्यंत गरजेचं आहे, म्हणून मी या ठिकाणी उभा आहे.
पण अजून एक मला सांगा, खऱ्या अर्थानं ही आपली आपलं सगळं टिकणार का? का मुंबई महानगरपालिका गिळंकृत करणार? मी दोन तीन सूचना सांगतो.
कामगार कामगार बंधू आणि भगिनींनो, आज इतक्या मोठ्या संख्येने कामगार जमलेले आहेत. मीटिंगची वेळ तीन होती, अडीच वाजताच हे सभागृह भरलेलं होतं आणि आत्ता सुद्धा सभागृहाच्या बाहेर लोक उभे आहेत. तेव्हा प्रथम तुम्हाला सगळ्यांना मी जय भीम लाल सलाम करतो की तुमच्यामुळे ही सभा झाली. एक नाव अजून घेतलं पाहिजे, ॲडव्होकेट शंकर शेट्टी साहेब यांचे आम्ही बरेच दिवस मागे होतो की आपण सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे आणि शंकर शेट्टी साहेबांनी त्यांच्या ऑफिसमध्ये एक मीटिंग घेतली आणि त्या मीटिंगच्या मुळे याला एक चालना मिळायला मदत झाली. आज आपण संघर्ष समितीच्या माध्यमातून सगळ्या युनियन्स एकत्र आलेलो आहेत आणि जो समजूतदारपणा कामगारांनी दाखवलाय की त्यांनी एकेका युनियनच्या नावाने घोषणा दिल्या नाहीत, तर हम सब एक है ही घोषणा दिली, बरोबर आहे ना? मग देऊया ना एकदा परत, हम सब. घोषणा देताना हात वर झाला पाहिजे, त्याशिवाय त्याच्यात मजा नाही. हम सब, नुसता वर नाही, मूठ मिळून हम सब, हम सब हमारी मांगे कैसे लेंगे, हमारी मांगे कैसे लेंगे. आज आमच्यासाठी हा अतिशय आनंदाचा दिवस आहे. कचरा वाहतूक श्रमिक संघाला नंबर नाही, नंबर असलेल्या संघटनांचं एक फेडरेशन आहे, ते वेगवेगळी आंदोलनं एकत्र करतात. आज पहिल्यांदा या संयुक्त व्यासपीठावरती कचरा वाहतूक श्रमिक संघाला आपण सगळ्यांनी बोलवलं, आम्ही आपले आभारी आहोत. या टेंडरच्या विरोधात कचरा वाहतूक श्रमिक संघ म्हणून आम्ही संपाची नोटीस दिली लेबर कमिशनरला आणि त्याची कॉपी दिली पालिका प्रशासनाला. वीस मे पासून आम्ही संप करणार होतो. एकोणीस तारखेला पालिकेचं आम्हाला पत्र आलं की वीस तारखेला तुम्ही बोलणी करायला या. महाराष्ट्र शासनानं विनंती केली की तुम्ही संप करू नका. वीस तारखेला आम्ही बोलणी करायला गेलो. प्रशासन कसं असतं ते बघा. प्रशासनाने आम्हाला सांगितलं की कायम कामगारांचा प्रश्न सुटलेला आहे, त्यांना सगळ्यांना आम्ही एम एल वरनं काढणार आणि सेकंड शिफ्ट मध्ये झाडू वरती टाकणार. आम्ही विचारलंय का करणार, तर म्हणले नाही आता एकच एक कॉन्ट्रॅक्टर आणायचा आहे. एरवी तुम्ही झाडूवरती आठ कामगार, बारा कामगार, तेरा कामगाराच्या मागे एक कॉन्ट्रॅक्टर लावता आणि इकडे एकदम नाही म्हणले परमनंट कामगारांचा हा प्रश्न सुटलेला आहे आणि त्यामुळे आता परमनंट कामगारांच्या युनियन थंड झालेले आहेत असं आम्हाला सांगितलं. पण आमची एकत्र मिटिंग झाल्यामुळे आम्ही हे सांगितलं की असं बोलतायत, तेव्हा आम्हाला या सगळ्या पुढाऱ्यांनी सांगितलं की प्रशासन खोटं बोलतंय. हे जर काय संयुक्त व्यासपीठ नसतं तर आम्हाला अत्यंत आनंद होतो की आमची जी संपाची नोटीस होती तो आमचा प्रश्न ज्याच्यामध्ये आम्ही मंत्रालयातल्या अर्बन डेव्हलपमेंट खात्यालाही घेतलेला आहे आणि कामगार कायदे बदलले जात आहेत त्याचाही विरोध केलेला आहे आणि खाजगीकरणाला विरोध केलेला आहे. सहा कामगारांच्या जागी तीन कामगार त्याला विरोध केलेला आहे, चारच्या गाडीवर दोन आणि दोनाच्या ठिकाणी एक याला विरोध केलेला आहे. सफाई कामगार मग ते परमनंट आणि कंत्राटी आहेत, त्याचबरोबर कंत्राटी ड्रायव्हर आहेत, त्यांच्या नोकरीचं काय हा विषय आम्ही लावून धरलेला आहे. आणि आमची जी डिमांड होती ती लेबर कमिशनरने ऍडमिट केलेली आहे हे आज मी सांगू इच्छितो. आणि आज याच्याच फक्त परिणामी नाही, ही जी मीटिंग जमली आहे, बाकीच्याही संघटना कोर्टात गेले आहेत, लेबर कमिशनरकडे गेले आहेत, या सगळ्याच्या परिणामी आज जे टेंडर फुटणार होतं ते काहीतरी पंधरा सोळा दिवस पुढे ढकललेलं आहे. हे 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 बरोबर. फक्त कोर्टामुळे प्रश्न सुटत नाही. कायदा कानून हे गाढवासारखं आहे, त्याच्या मागे जाऊन उभे राहाल तर लाथ मारायला लक्षात ठेवलं पाहिजे. हातामध्ये एकजुटीचा जर काय दांडका घेतला आणि तो पाठीत हाणला तरच ते गाढव लाईनीत चालतंय, लक्षात ठेवा. आणि तो तो दांडका आज या एकजुटीच्या निमित्ताने आपण उगारलेला आहे. मी एक सांगू इच्छितो, आम्हाला प्रशासनाने अजून काय सांगितलं, ते म्हणले एम एल वरती काम फार थोडं आहे हो. एम एलचं काम सकाळी सुरू झाल्यानंतर दहा फार फार तर साडे दहाला संपतं, तेव्हा आम्हाला इतक्या कामगारांची गरज नाही. मी तुम्हाला विचारू इच्छितो, पाठी वाघ लागल्यासारखे एम एलचे कामगार तुम्ही धावत धावत काम करता. इथे एम एलचे कामगार किती आहेत जरा हात वर करा.
त्या ट्रकमध्ये तुम्ही बसत नाही, धावत चार माणसं पुढे जातात, दोन या बिल्डिंग मध्ये, दोन त्या बिल्डिंग मध्ये, म्हणजे तुम्ही ऊर फुटेपर्यंत काम करता आणि ती गाडी लवकर डम्पिंगला पाठवता का, तर सेकंड शिफ्टला पुन्हा ती यावी. याचा अर्थ प्रशासनाने असा घेतलाय की तुम्ही सगळे कामचोर आहात, तुम्ही फक्त दहा साडेदहा वाजेपर्यंत काम करता. आज सतरा तारखेला मिटिंगच्या बद्दलचा निर्णय सगळ्या संघटना सांगतील. सतरा तारखेला जो मोर्चा होणार आहे तो याच्या दसपट मोठा झाला पाहिजे, ही जबाबदारी तुम्ही स्वीकारणार आहात काय? त्या मोर्चाने काम भागलं नाही तर नाक दाबलं शंभर पट मान्य करतो, नाक दाबलं तरच तोंड उघडतं. मग त्या मोर्चापर्यंत आणि त्या संप काय निर्णय तुम्ही घ्यायचा आहे तोपर्यंत एक सूचना मी करू इच्छितो, जी आम्ही कचरा वाहतूक श्रमिक संघातर्फे आजपासून दहा वर्षापूर्वी एकदा केली होती. हे जे सांगतात दहा वाजेपर्यंत तुम्ही काम करता, आपण जर काही नियमाप्रमाणे काम केलं म्हणजे गाडीत बसायचं, खाली उतरायचं, ग्लोव्ह घालायचे, बिल्डिंग मधनं आणायचं, गाडी उलटी ती डबा उलटा केला, परत गाडीत बसायचं, पाच परत गाडीतनं उतरायचं, असं जर काही केलं तर तुम्हाला मी एक अजून विचारतो, आपली आठ तासाची ड्युटी आहे बरोबर ना, सात तासाची आहे, आपला जेवायचा टाइम किती वाजता आहे? आपला जेवायचा टाइम साडेदहा वाजता आहे. साडेदहा वाजता जेवायला अठ्ठावीस हजार परमनंट कामगार आहेत, बारा एक हजार कंत्राटी कामगार आहेत. या कामगारांना कायद्याप्रमाणे जेवायला कॅन्टीन देण्याची व्यवस्था पालिका प्रशासनाने केली पाहिजे. आणि आम्ही कचऱ्यात काम करत असल्यामुळे कचऱ्याच्या हाताने तर जेवू शकत नाही, आम्हाला हातपाय धुवायला पाहिजेत. आपण एक करूया, सूचना मांडतोय, तुम्ही ठरवायचंय ते असं, साडे दहा वाजता जिथे कुठे कॅन्टीन आहे, कॅन्टीन कुठे आहे? वॉर्ड ऑफिसमध्ये आहे. सगळ्या गाड्या, कारण ड्रायव्हर सुद्धा जेवणार ना, कराय, सगळ्या गाड्या कॅन्टीनच्या समोर म्हणजे वॉर्ड ऑफिसच्या समोर साडे दहा वाजता आणून उभ्या करायच्या आणि प्रत्येकाने अर्धा तास जेवायला आतमध्ये जायचं. कुठल्याही वॉर्डातलं कॅन्टीन हे पंचवीस किंवा चोवीस माणसांच्या पुरतं आहे. एकेका वॉर्डात सफाई कामगार चारशे आहेत, चारशे व्या कामगाराचा नंबर लागेपर्यंत थर्ड शिफ्ट येईल. हा संप नाही, हा संप नाही. संप केला तर सरकार काहीतरी याव त्याव करेल, पण आम्ही संप कुठे केलाय? आम्ही आमचा कॅन्टीनचा आणि जेवणाचा हक्क बजावण्यासाठी इथे आलो. तुम्हाला मंजूर असेल परमनंट कामगारांनी जरा अधिक विचार करून उत्तर द्या. जे कंत्राटी कामगार आहेत त्यांना आम्ही सांगितलं तर ते नक्की करतील, करणार ना? परमनंट कामगारांनी घरी जायचं असतं, म्हणजे घरी जाऊन परत हजेरी लावायला आंघोळ करून यायचं असतं. नाक दाबल्याशिवाय तोंड उघडणार नाही. नाक दाबायला तयार असला तर साडे दहा वाजता उद्यापासून जेवायला कोण कोण तयार आहेत त्यांनी हात वर करा. ठीक आहे, उद्यापासून जेवायला या. धन्यवाद. जय भीम, लाल सलाम.
धन्यवाद रानडे साहेब. आता आपल्या धन्यवाद रानडे साहेब. आता आपल्या समोर बने आपल्या समोर आता मार्गदर्शन करतील रमाकांत बने साहेब.
धन्यवाद धन्यवाद. मित्रांनो, आदरणीय मंच, या मंचावर आणि आपली ही जी काही लढाई आहे ही आपली लढाई खाजगीकरण आणि कंत्राटीकरणाच्या विरोधामधली आहे. आणि मधल्या काळामध्ये ज्या पद्धतीनं कामगार सुस्तावलेला होता, माझी परमनंट नोकरी आहे, मला कोणी काय हात लावू शकत नाही, अशा प्रकारच्या भावनेमध्ये आपण सगळेजण काही दिवस राहिलो, काही वर्ष राहिलो. आणि या सगळ्याचा परिपाक आमच्या रावसाहेब नेहमी सांगायचे, जॉर्ज साहेबांच्या नेहमी तोंडामध्ये असायचे की ज्या दिवशी कामगाराला सुस्ती आली त्या दिवशी प्रशासनाला मस्ती येते मित्रांनो. आणि जॉर्ज साहेब सांगायचे, आणि ज्या वेळेला ही जर मस्ती त्यांची मोडून काढायची असेल तर अशा प्रकारचं प्रखर आंदोलन येणाऱ्या काळामध्ये महापालिकेच्या बिल्डिंग समोर व्हायला पाहिजे, ही काळाची गरज आहे मित्रांनो. तुम्हाला सांगतो की आपण सगळेजण कार्यकर्ते म्हणून इथे आलेलो आहोत. आपण आंदोलनाची तयारी कशा पद्धतीने करणार आहोत तो विषय जर आपण योग्य प्रकारे समजून घेतला तर आपण अनेक वेळा बघितला असेल, प्रचंड मोठे मोर्चे असतात. एखादा रिपोर्टर जातो आणि सांगतो कशाला मोर्चाला आलाय, नाही मला यांनी सांगितलं ना म्हणून मी मोर्चाला आलाय. काही विषय माहिती नसतो. आणि आपण ज्यावेळेला सक्रिय कार्यकर्ते म्हणून इथे आलेले आहात, आजपासून जोपर्यंत हा याचा निकाल लागत नाही, जोपर्यंत हे मुजोरपणानं आणलेलं टेंडर त्यांच्या आपण घशात घालत नाही, तोपर्यंत आपल्याला लढायचं आहे. लढाई छोटीशी लढाई नाही आहे. एका मोर्चाने एका आंदोलनाने ही लढाई संपणार नाही मित्रांनो. त्यामुळं हे जे आंदोलन आहे जो काय आपल्या समोर वाढून ठेवलेला आहे तो आपल्या सगळ्या सहकाऱ्यांनी थोडंसं समजून घेणं आवश्यक आहे. मित्र, मुंबई महानगरपालिकेचा जो काय कारभार चालतो तो अठराशे अठ्ठ्याऐंशीचा जो अधिनियम आहे मुंबई महानगरपालिकेचा, त्या
कामगार जो दोन हजार एकोणीस मध्ये चौदा हजाराला होता, आज तो पंचेचाळीस हजार रुपये पगार घेतोय. हे फक्त आणि फक्त लढलो म्हणून झालं. आज इथे आपण जेवढी लोक आहोत मुंबई महानगरपालिकेमध्ये प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये जे काही आपण पगार घेतो, खास करून कॉन्झर्वन्सी, एस डब्ल्यू एम इथे जे काही आपण घेतो, मी लहान असल्यापासून मला आवड होती मोर्चे बघणे, ती कामगार बसून डबा खात आहे. म्हणजे आज जर एक काढतोय का तर लढलो, नाहीतर तिथेच असतो. मला आजही आठवतं एम एम यूच्या त्या कॉन्फरन्स रूम मध्ये शिवरायांच्या कोरोनेशनचा एक मोठा हो फोटो आहे, तो रावसाहेब सांगायचे त्यांना कोणी दिला. आपल्या महानगरपालिकेमध्ये उंदीर मारण्यासाठी लोक असायची आणि त्यांचं काम काय असायचं, उंदीर मारायचं आणि त्याला मारून मग त्याच्या जो काही अधिकारी असेल त्याच्या समोर ठेवायची. म्हणजे मी आज दहा मारले, मी आणलं आणि तुमच्या समोर ठेवले, तर दहा मारले एका उंदीरामागे पाच रुपये आणि मग तुला दिवसाचे पन्नास रुपये मिळणार. त्या कामगारांचा लढा रावसाहेबांनी लढून ज्या दिवशी त्यांना परमनंट केलं, त्यांनी आभार मानण्यासाठी छत्रपती शिवरायांच्या कोरोनेशनचा तो फोटो रावसाहेबांना दिला. आपला इतिहास लढण्याचा आहे. आज जे काही आपल्या समोर वाढून ठेवलेलं आहे हे कीड आहे मित्रांनो. आज आपण कशासाठी लढतोय? जे अधिकार आपल्याला परमपूज्य बाबासाहेबांनी दिले त्या अधिकारांना घेऊन आपण आपला हक्काचा लढा लढत आलेला आहोत आज. पण हे जर असंच सुरू राहिलं, I S अधिकारी नवीन नवीन प्लॅनिंग करून आणतात, हे प्रॉफिट आणि लॉस कुठनं आलं? अठराशे अठ्ठ्याऐंशीचा कायदा महानगरपालिकेची जबाबदारी आहे की तुम्ही या सर्व सर्व्हिसेस मुंबईच्या जनतेला द्यायच्या, त्याच्यासाठी तर टॅक्स घेता, हे सर्व करता. म्हणजे एका बाजूला तुम्ही म्हणता आमची शान कोस्टल रोड बांधला, पण कोस्टल रोड वरनं उतरून ज्या वेळेला मी दुसऱ्या रस्त्यावर
खाली कोणाचं झालं नाही असं एकही कामगार नाही आणि तरी पण इथं तुम्ही शांतपणे बसून आहात, कारण हा जीवनमानाचा प्रश्न आपला आहे.
आणि तुमच्या नेत्यामुळे इथं जेवढे पदाधिकारी आहेत वेगवेगळ्या संघटनांचे, ते एका विचाराने आले की कामगार जगला पाहिजे, त्याच्या नोकऱ्या वाचवल्या पाहिजेत, कंत्राटीकरण होता कामा नये, खाजगीकरण होता कामा नये, म्हणून वाटेल ती किंमत द्यावी लागली तरी चालेल, पण आपण सगळे एकत्र येऊया, सगळ्या संघटना एकत्र येऊया आणि कामगारांच्या प्रश्नावरती लढूया, या विचाराने आम्ही एकत्र आलेलो आहोत. याचं सगळ्यात श्रेय जे जातं ना ते शंकर शेट्टी साहेबांना जातं. आपले वकील आहेत, बडे साहेब सुद्धा बोलले, वामन कविस्कर साहेब सुद्धा बोलले, आणि ह्या सगळ्यामध्ये जे सूत्रधार आहेत ते आमचे मिलिंद रानडे साहेब. ते मला अनेक दिवस बोलायचे की आपण एकत्र येऊन लढलं पाहिजे, आपण एकत्र येऊन लढलं पाहिजे. आणि ज्यावेळी आमच्या सरचिटणीस कविस्कर साहेबांना सांगितलं की आपण त्या नोकऱ्या वाचवण्यासाठी आहे आणि त्यासाठी एकत्र लढलं पाहिजे, म्हणून आम्ही एकत्र आलो. मग शंकर शेट्टी साहेबांनी विचारलं, मग बनेबाबत तुमचं मत काय? राव कविस्कर म्हणाले लावा फोन बनेना. म्हणजे एवढा वामनराव कविस्कर साहेबांनी मोठं मन केलं की आपण सगळ्यांना बोलूया, तुम्ही लावा फोन. आणि खरोखर शंकर शेट्टी साहेबांनी लावला फोन त्यांना. आमचं एकच ध्येय, कोण कोणाचा झेंडा कोण घेऊन जात नाही, कोण कोणाची युनियन पळवून घेऊन जात नाही, पण आज जे संकट आपल्या कामगारावरती आलेलं आहे, नुसतं सफाई खातच नाहीये.
विंध्य हिमाचल यमुना गंगा, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष.